नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. एक मोठी ब्रेकिंग न्यूज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे वेतन पेन्शनमध्ये चक्क दुप्पट वाढ करण्याबाबतच्या प्रस्तावाला सरकारची मंजुरी मिळालेली आहे. जाणून घ्या सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, वेतन त्याचबरोबर पेन्शनमध्ये चक्क दुप्पट वाढ करण्याच्या प्रस्तावाला केंद्र सरकारकडून दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी मंजुरी देण्यात आली आहे. याबाबतीत ती सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे आहे. वेतन त्याचबरोबर पेन्शन प्रस्ताव. केंद्र सरकारकडून खासदारांच्या वेतन पेन्शनमध्ये वाढ करण्याचा प्रस्ताव वित्त मंत्रालयाकडून तयार करण्यात आला होता. सदर प्रस्तावाला केंद्राकडून काल दिनांक 24 जानेवारी 2025 रोजी मंजुरी देण्यात आलेली आहे. खासदारांच्या वेतनातील वाढ. सन 2018 मध्ये वित्तमंत्री अरुण जेटली यांच्या काळात खासदारांचे वेतन हे 50,000 रुपयावरून 1 लाख रुपये इतके करण्यात आले आहेत. आता पुन्हा यामध्ये वाढ करण्यात आली असून आता खासदारांना दरमहा 1,24,000 रुपये इतके वेतन मिळणार आहे. वेतनाव्यतिरिक्त खासदारांना मिळणारी इतर भत्ते. खासदारांना वेतनाव्यतिरिक्त मतदारसंघ भत्ता म्हणून 87,000 रुपये तर प्रवास भत्ता म्हणून 16,000 रुपये प्रति किलोमीटर रस्ता मार्ग तर विमान रेल्वे प्रवास मोफत असतो. याशिवाय कार्यालय खर्च हा 75,000 रुपये इतका मिळणार आहे. तसेच वैद्यकीय सेवा भत्ता म्हणून दरमहा 500 रुपये तर फोन इंटरनेट भत्ता करता दरवर्षी 1,50,000 रुपये इतका भत्ता मिळतो. याशिवाय दरवर्षी 50,000 युनिट मोफत वीज मिळते. इतर सोयी सुविधा. वरील आर्थिक सुविधा व्यतिरिक्त खासदारांना सरकारी वाहन चालक, सहाय्यक कर्मचारी याशिवाय कुटुंबियांना मर्यादित स्वरूपाचे प्रवास सुविधा मिळते. तसेच दिल्लीमध्ये मोफत सरकारी निवासस्थान मिळते. तसेच CGHS रुग्णालयामध्ये मोफत उपचार मिळतो. तसेच संसदेच्या उपाहारगृहामध्ये सवलतीच्या दरात जेवण उपलब्ध होते. माजी खासदारांना पेन्शन वृद्धी. माजी खासदारांच्या पेन्शनमध्ये 25,000 रुपयेवरून 31,000 रुपये इतके करण्यात आली आहे. तर अतिरिक्त सेवा कालाकरता मासिक पेन्शन रक्कम ही 2,500 रुपयांनी वाढीव मिळणार आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.